सैनिकी विद्यालय येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. थोर समाजसेवक, क्रांतिकारक, शिक्षणाचे आद्य प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती केसलवाडा वाघ येथील सैनिकी विद्यालय येथे साजरी करण्यात आली. 11 एप्रिल 1827 रोजी त्यांचा जन्म झाला. ज्योतिबा फुलेंनी सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता आणि जाती व्यवस्थेचे निर्मूलन, स्त्रियांना आणि मागास जातीच्या लोकांना शिक्षण, शेतकऱ्यांसाठी भरीव कामगिरी केली. म्हणून ते युगातील महात्मांचे महात्मा म्हणून गणल्या गेले, असा गुणगौरव अध्यक्षीय भाषणातून विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधीर कुकडे यांनी केले. यावेळी शिक्षक भारती संघटनेचे भंडारा जिल्हा कार्यवाहक विनोद किंदर्ले, पर्यवेक्षक विलास निंबार्ते, जयंता लाडे, चंद्रशेखर भुसारी, सैनिकी निदेशक हरिचंद्र उसेंडी, मार्तंड कापगते, प्रेमकुमार हलमारे, दर्याव खंडारे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यार्थी प्रतिनिधी जय हलमारे, श्रेयस मेश्राम, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.